सोलापूर जिल्ह्याच्या अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर या ठिकाणी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे, जिथे एका तरुणानं आपल्या आईची निर्घृण हत्या केली आहे. आरोपीनं शेतात आईचा साडीनं गळा आवळून खून केलाय. या प्रकरणी आरोपीसह त्याच्या प्रेयसी विरोधात अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. घटनेचा अधिक तपास सुरू आहे. भीमाबाई हनुमंत कळसकोंडा असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे, तर रमेश हनुमंत कळसकोंडा असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपी मुलाचं नाव आहे. आरोपी रमेश कळसकोंडा याचं गावातील एका महिलेसोबत प्रेमसंबंध सुरू होते. याची माहिती भीमाबाई यांना मिळाल्यानंतर त्यांनी रमेशच्या प्रेमप्रकरणाला विरोध केला. संबंधित महिलेसोबत प्रेमसंबंध ठेवू नये तसा सल्ला दिला, पण मुलगा काही केल्या ऐकायला तयार नव्हता. यातून रमेश आणि मयत भीमाबाई यांच्यात सातत्यानं वाद होऊ लागले आणि ज्याच्यातून वाद सुरू असताना याच वादातून आरोपी रमेश यानं आईची हत्या करण्याचा कट रचला. यासाठी गावातील प्रेयसीची मदत घेतली. तिच्याशी संगनमत करत आरोपी रमेश यानं शेतात जन्मदाते आईचा साडीनं गळा आवळला. उतार वयात असलेल्या आईवर अशा प्रकारे मुलानंच हल्ला केल्यानं ती स्वतःचा बचाव करू शकली नाही. आरोपीनं साडीनं गळा आवळल्यानं गुदमरून तिचा जागीच मृत्यू झाला.